पनवेल शहरातील सुप्रसिद्ध पटेल हॉस्पिटलमध्ये रोबोटद्वारे गुडघ्याच्या 100 शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. रोबोटिक नी रिप्लेसमेंटच्या यशस्वी शस्त्रक्रिया पार पडल्या असून त्यांनी आतापर्यंत 3000हून अधिक गुडघ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील पहिली रोजा रोबोट पहिल्यांदा पटेल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आला आहे. ऑक्टोबर 2023 पासून आतापर्यंत 100 शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. मुंबई, नवी मुंबईमध्ये रोजा रोबोट फक्त दोन हॉस्पिटलमध्येच आहेत. गुडघेदुखीचा त्रास आजकाल सगळ्यांना होत आहे. हे आजकाल खूप लवकर दिसून येत आहे. 50 वर्षांच्या लोकांमध्ये पण गुडघेदुखी दिसून येते. आजकाल गुडघेदुखीची शस्त्रक्रिया खूप कॉमन झाली आहे आणि 40 वर्षाचा माणूस किंवा 90 वर्षाच्या माणसामध्ये पण ही शस्त्रक्रिया केली जाते. पनवेल येथील पटेल हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया 40 वर्षाच्या महिलेमध्ये देखील केली आहे आणि 90 वर्षाच्या माणसांमध्ये देखील केली आहे. नुकतीच 130 किलो वजन असलेल्या महिलेवर या हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. रोबोटिक नी रिप्लेसमेंटचा फायदा असा आहे की आपण जे सांधा नवीन बसवतो ते बसवताना जे परफेक्शन येतो ते खूप व्यवस्थित येतो. त्यात 1 mm किंवा 1 डिग्रीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही आणि त्यात स्नायू कमी कापले जातात. ऑपरेशनला वेळ देखील कमी लागतो, रक्त कमी जातं, हॉस्पिटलला कमी दिवस राहायला लागतं, इंजेक्शन कमी लागतात. हे सगळे फायदे पेशंटला होतात. त्याच्यामुळे तो लवकर नॉर्मल आयुष्यामध्ये येतो आणि परिवाराला आणि पेशंटला ऑपरेशनचा किंवा सर्जरीचा कमी त्रास होतो. जे नॉन रोबोटिक नी रिप्लेसमेंट करतात त्यांना फिजिओथेरपी जास्त लागते आणि स्नायू कापायला जास्त लागतात, त्यामुळे रिकव्हरी थोडी स्लो होऊ शकते. आता रोबोटिकमुळे पेशंटचा फिजिओथेरपी पण कमी लागते आणि रिकव्हरी पण फास्ट होते. रोबोटिक रिप्लेसमेंटला पॉवर ऑफ थ्री म्हणतो, ज्यात रोजा रोबोटिक प्रोफेशन सर्जनचा एक्सपिरियन्स आणि गुडघ्यामध्ये जो सांधा टाकतो तो आपल्या क्वालिटीचा टाकून पॉवर ऑफ थ्रीचा पेशंटला फायदा होतो. त्याने पेशंटची रिकव्हरी खूप चांगली होते. पटेल हॉस्पिटलमध्ये रोबोटिक शस्त्रक्रिया करा किंवा नॉन रोबोटिक करा, कोणत्याही माणसाकडून जास्त पैसे न घेता तेवढ्याच पैशात रोबोटिक नी रिप्लेसमेंट करून देत आहेत.
सर्जरीमध्ये काय करतो आणि रोबोट कसं मदत करतो. जनरली आपण जेव्हा गुडघ्या, आता मी बघतोय, मी आता 13 वर्षापासून प्रॅक्टिस करतोय. आधी आपल्याला जे गुडघेदुखीचे त्रास व्हायचे ते 60 नंतर व्हायचे, 65 नंतर व्हायचे. पण आजकाल जे लोकांची लाईफस्टाईल झाली आहे, जे लोक जसं फास्ट फूड खात आहे, उन्हात जात नाही, त्याच्यामुळे जे गुडघ्याचे झीज लागायची जे प्रक्रिया आहे ना, ते खूप लवकर होते. आपण 40 वर्षाच्या माणसामध्ये पण सर्जरी केली आहे, 40 वर्षाच्या बायकांमध्ये पण सर्जरी केली आहे आणि मी 87, 88 इयर्समध्ये पण 90 वर्षापर्यंत ही सर्जरी केली आहे. म्हणजे तुम्हाला आता आधी आपल्याला फक्त 60 ते 80चे लोक असायचे, पण आता आपला गॅप जे झालंय 40 ते 90 पर्यंत झालंय. म्हणजे 50 वर्षाचं हे पिरियड आहे ज्यात ही सर्जरी होते.
गुडघा जे असतो, मांडीचा हार आणि पायाचा हार हे दोन हारांनी तयार होतो. हे मांडीचा हार असतो आपला आणि हे पायाचा, दोन्हीमध्ये ही गादी असते, जे पांढरी असते. ही जी गादी असते ते गादीमुळे हे हार हे हाराला लागत नाही आणि जेव्हा आपण चालतो तेव्हा हे हार हे हाराला घसत नाही. पण जसं जसं आपली वय वाढते ही जी गादी आहे ही गादी आखी झिजून जाते, खराब होऊन जाते. त्याचा चिकटपणा जे म्हणतो आपण, जे व्यंगन म्हणतो ते कमी होत जातो आणि ते व्यंगन कमी झाल्यामुळे ती आखी अशी होऊन जाते. आता हे जेव्हा त्याची झीज लागली, गादी खराब झाली, त्याच्याने हे हार हे हाराला घासणार. जेव्हा पण आपण चालणार हे हार हे हाराला लागणार चालताना, त्याच्यामुळे पाय दुखतो. जिना वरती करताना खाली करताना घिसणार आणि आपल्याला पाय लॉक होणार, सूज येणार, सकाळी उठल्यावर पाय जकडलेला असेल, हे सगळं लक्षण दिसून येतात. त्याच्यामुळे पेशंट आपल्याकडे कंप्लेंट घेऊन येतो की गुडघे दुखत आहेत आणि आपण एक्सरे काढतो तर एक्सरेमध्ये ऑलमोस्ट असं दिसतो. तर आपला काम काय आहे, आता अजून कुठलाही इंजेक्शन किंवा औषध नाही आलाय ज्याच्याने हे परत तयार होणार. आपण फक्त थोडंफार व्यंगन वाढू शकतो, काय करू शकतो.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.